ध्यान बटाओ और माल खाओ, लक्ष विचलित करून तिजोरीची लूट करत असल्याचं विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांचा मुख्यमंत्र्यांवरती आरोप. मुख्य प्रश्नांना बगल देण्यासाठी एकमेकांवरती चिखलफेक करायची आणि तिजोरी लुटत राहायचं असं म्हणत विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावरती निशाणा साधलाय. यावेळी त्यांनी raj thackeray यांच्यावर देखील तोंडसुख घेतलंय. ते शहरात आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
खरं तर मला असं वाटतं की raj thackeray हे कन्फ्यूज नेतृत्व आहे, नेते आहे. कन्फ्यूज नेते यासाठी म्हणतो, तुम्ही मागच्या सहा महिन्याचा, मागच्या एकोणीस पासून त्यांनी घेतलेल्या भूमिकेचं विश्लेषण करा. त्यांना कुठल्या दिशेनं जावं हे कळत नाही. कधी मोदी विरुद्ध बोलतात, कधी मोदींच्या बाजूला बोलतात, कधी टोकाची भूमिका घेऊन शरद पवार साहेबांच्या बाजूला बोलतात, पुन्हा विरोधात बोलतात. शरद पवार सारखे नेते नाही असंही म्हणतात आणि शरद पवार सारखा नेता नाही असंही म्हणतात. म्हणजे हे सगळं जे काही चाललेलं आहे त्यामुळे त्यांना मला वाटतं की दिशा गवसत नाहीये की कुठल्या नेमक्या दिशेला आहे. ते एखादा रस्ता दोन बाजूला जाताना माणूस कन्फ्युज होतो की हा बरोबर की तो बरोबर. अशा द्विधा परिस्थितीमध्ये कदाचित raj thackeray हे असावेत असं मला एकूण त्यांच्या आता स्टेटमेंटवर वाटतं.
त्यांनी
राहिला प्रश्न उद्धवजी आणि raj thackeray, खरं तर कोणी कोणावर सुपारी आणि नारळ फेकू नये हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला हे पचणारं नाही. महाराष्ट्रातील लोकांना अशा प्रकारच्या गोष्टी सहन होत नाही, खपवून घेत नाही. म्हणून असे प्रकार टाळावे हा माझा त्यामग माझं मला असं वाटतं. आणि त्याही पलीकडे जाऊन हे सगळे वाद निर्माण करून काल मुख्यमंत्री यामध्ये उडी घेतली, म्हणजे मुख्य प्रश्नांना बगल देण्यासाठी हे सगळे प्रश्न उभे पुढे असे एकमेकाच्या विरुद्ध चिखलफेक पुढे आणायचा आणि तिजोरी लुटत राहायची. ध्यान बटाओ और माल खाओ हा नवीन नारा महाराष्ट्रात आता पुढे येईल. लक्ष विचलित करायचा, लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करायचा आणि तिजोरीची मस्तपैकी लूट करत राहायची. सगळे टेंडर काढत राहा, मॅनेज करत राहा, पंधरा चाळीस टक्के तीस टक्क्यांनी अबाउट टेंडर देत राहा. हे सगळं जे चाललेलं आहे बिना टेंडरनी काम चाललंय.
मागच्या वर्षभरामध्ये चार सणांना बावीसशे कोटीची कामं भारतीय जनता पक्षाने मर्जीतील आपल्या एका माणसाला दिली. काय आनंदाचा शिधा वाटप, टेंडर काढला नाही, बावीसशे कोटीची, त्यातून अकराशे कोटी रुपये या सगळ्या भारतीय जनता पार्टी पुरस्कृत सरकारनं, त्यामध्ये भाजपचा जवळचा माणूस त्यांना घेऊन खालेला आहे. अकराशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला, विदाऊट टेंडर काम दिली. आनंदाचा शिधा कोणासाठी? हा आनंदाचा शिधा सत्ताधाऱ्यांसाठी. लोकांना एक किलो तांदूळ आणि आपला काय म्हणते साखर, एक किलो रवा आणि सत्ताधाऱ्यांना मात्र सुकामेवा. इतकी नालायक नतभ्रष्ट लोक महाराष्ट्राच्या इतिहासात पुन्हा होणार नाही. बेशरमकीची हद्द झाली, खुलेआम लुटतंय. आता कोणाचा सत्तरव्या माळ्यावर, कोणाचा बहात्तरव्या माळ्यावर काय काय चाललं आहे.